नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या अवकाळी पाऊस चांगलाच तग धरून बसला आहे. तर राज्यात बऱ्याच ठिकाणी भाग बदलत अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अवकाळी पावसाबद्दल माहिती घेणार आहोत. आज 11, 12 आणि 13 तारखेला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. तर मित्रांनो, हवामान विभागाने कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर आणि नाशिक जिल्ह्याला विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर मित्रांनो, हवामान विभागाने बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा खरा ठरणार असा अंदाज वर्तवला आहे. तर यामध्ये काही जिल्ह्याचा समावेश देखील करण्यात आला आहे, ज्याच्यामध्ये विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. तर पुढे बघूया मित्रांनो, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्यात तर खानदेशातील धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यात तसेच संपूर्ण विदर्भात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर मित्रांनो, बाकी काही जिल्ह्यांबरोबरच या देखील जिल्ह्यांचा समावेश अवकाळी पावसामध्ये करण्यात आला आहे. त्यामधील हिंगोली जिल्ह्यामध्ये काल परवाला चांगल्या प्रकारचा पाऊस देखील झालेला आहे. तर त्याचनंतर नांदेड जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता, तो देखील बरोबर ठरलेला आहे. तर मित्रांनो, उद्यापासून म्हणजेच रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर उद्या आणि परवा विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. म्हणजे उद्या आणि परवा म्हणजे मित्रांनो 12 आणि 13 मेला मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये गारपिटीचा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. तर विदर्भातील सुद्धा काही जिल्ह्यामध्ये गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, असा होता हवामान अंदाज. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयक अनेक घडामोडींचे व्हिडिओ बघायला सर्वात अगोदर तुमच्या चॅनलवर यूट्यूबवर मिळतील. धन्यवाद.